आज तुम्ही जाणार आहात का बाळासाहेब पण तुमच्या भेटीला होते काय बाळासाहेब थोडा त्यांचं माझं असं ठरलं होतं की आज भेटायचं म्हणून काँग्रेसमधला असं जे एक आयडलॉग म्हणून असं आम्ही मानतो त्याच्यामध्ये ही वन ऑफ दी आयडलॉग असं त्याच्यामध्ये आहे आणि म्हणून बऱ्याच गोष्टी चर्चा होत असतात अशी असता परिस्थिती आहे महाविकास आघाडीची बैठक आज आहे असं जे सांगितलं जात आहे ते बरोबर नाही आहे जे मला सांगण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये शरद पवार उद्धवजी आणि मी असं असताना बसायचं आहे आणि काही गोष्टी त्यांच्यामधल्या ज्या चा भांडणाचं चाललेलं आहे त्याच्याबद्दल मायानंद ते ब्रीफिंग करणार आहेत त्या सगळ्या ह्याच्यामध्ये आणि तिथे मग असणारं ते आम्हाला किती स्पेअर करू शकतात किती न करू शकतात किंवा त्याच्यामधलं आम्ही किती हे करणार आहोत याच्यावरती अवलंबून आहे त्याच्यामध्ये दिस इज माझ्या मा अंदाजनं प्री फायनलायझेशन ज्याला आपण किंवा माझं म्हणणं की त्यांचं जे काही ठरत नाही आहे त्याची असणारी ती चर्चा आहे ती ज्याच्यामध्ये वंचितचा अजून काही रोल नाही सांगतो आहे ते तुम्ही लोक जरा थोडंसं वंचितला हाउंडिंग जे आहे ना ते जरा बंद करा सगळ्या ते ऐकून घ्या जरा काय का त्या का ह्याच्यामध्ये तुम्ही रिपोर्टिंग करत असताना तुम्ही वंचितला हाऊंडिंग करताय अशी असणारी परिस्थिती आहे दहा जागेंवरती काँग्रेस आणि शिवसेना यांच्यामधली असणारी डिफरन्सेस आहेत पाच जागा अशी आहेत की ज्याच्यामध्ये शिवसेना काँग्रेस आणि एन सी पी यांची अजून डिसाइड व्हायचं आहे तर एकंदरीत पंधरा जागा ज्या आहेत त्याच्यावरती त्यांचं असणारं एकमत झालेलं नाही आता ही आमची असणारी माहिती आम्ही आपल्याला साथ देईन की त्यांचीसुद्धा ती माहिती आहे त्या सगळ्या ह्याच्यामध्ये त्याच्यामुळे त्यांचं जोपर्यंत रिझॉल्व होत नाही तोपर्यंत ते आमच्याशी बोलू शकत नाही आहेत काय का ह्या पंधरा जागेंमधली एखादी सीट आम्ही जर मागितली की त्या ह्याच्यामध्ये तर आम्ही बोलायचो कोणाबरोबर त्याच्यामुळे हा हा जो तिढा आहे हा त्यांचा तिढा आहे त्यांचा तिढा सुटत नाही आहे आणि तो सुटल्याशिवाय आमच्याशी बोलणं होऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे आजपर्यंत अजून अजूनपर्यंत म्हणजे आज आज तरी स सकाळपर्यंत अस तो मेसेज आमच्यापर्यंत काही पोचलेला नाही आहे काँग्रेस कडे ज्या जागा आहेत त्यातल्या अनेक जाणटी तुम्ही इच्छुक दिसतात अकोल्याची जागा असेल ती काँग्रेसकडे जाताना दिसता आहे काल त्याच्या संदर्भात त्यांनी बैठक पण घेतली एकूण चर्चा पण त्यांच्या होताना दिसत आहे ते आम्ही हो असं जर म्हणतो की ज्या ज्या सुटतील त्या सुटतील आम्ही असं तर म्हणत नाही आहो त्या याच्यामध्ये पण तो पहिल्यांदा त्यांचा तिढा सुटल्याशिवाय आमच्याबरोबरचा तिढा सुटत नाही वंचितची किती जागेसाठी मागणी आहे आणि इतर पक्ष जे आहेत त्यांच्या किती मागणी आहे शिवसेना ते आत्ता त्याच्यामध्ये असं जे काही मला माहिती मिळालेल्याप्रमाणे बावीस अठरा नऊ असं फिगर वाईज ब्रेकअप झाले असं त्या ठिकाणी दिसते पण त्याच्यापैकी पंधरा जागेंवरती भांडणं आहेत त्या ह्याच्यामध्ये त्याच्यामुळे तो रिझॉल्व्ह होत नाही तोपर्यंत हे जे फिगर्स आलेले आहेत ते खरे आहेत असं धरायला हरकत म्हणजे ते खरे आहेत असं मी मानत नाही मागणी आहे अजून त्यांचं रिझॉल्व ते बा त्यांचं त्यांचं रिझॉल्व्ह झाल्यानंतर मग आम्ही आमचे कार्ड्स ओपन करू नॉट बिफोर गाड सर तुम्ही पुढाकार घेणार पंधरा जागा त्यांच्या अडचणी आहेत किंवा त्यांची भांडणं ती सोडव ते माझं मला मी कशाला बा पुढाकार घेणार त्यांनी सांगितलं तर मी घेईन त्यांनी सांगितलं नाही तुम्ही गप्प बसणार